मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांच्या वतीनं महिलांसाठी आयोजित भक्ती यात्रेच्या दरम्यान दुसऱ्या टप्प्यात महिलांनी उज्जैन येथील विविध देवी देवतांचं दर्शन घेतलंय. तर 24 फेब्रुवारी रोजी महिलांनी श्री ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आणि नर्मदा नदी घाटाचं दर्शन घेतलं. यावेळी महिलांनी मोठं समाधान व्यक्त केलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी महिलांसाठी मोफत आणि माफक दरामध्ये आयोजित केलेल्या भक्ती यात्रेला 22 फेब्रुवारीपासून उत्साहात सुरुवात झाली आहे. यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये महिलांनी उज्जैन येथील विविध देवी देवतांचं दर्शन घेतलंय. तर 24 फेब्रुवारी रोजी महिलांनी श्री ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आणि नर्मदा नदी घाटाचं दर्शन घेतलं. ओंकारेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे. अतिशय मोकळ्या वातावरणात आणि चांगल्या प्रकारे दर्शन झालं, त्यामुळे महिलांनी समाधान व्यक्त केलंय. नर्मदा नदीच्या काठावरती असणाऱ्या या मंदिरामध्ये दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. तसेच यावेळी महिलांनी नर्मदा घाट पाहिला आहे. मंचरचे सरपंच दत्ता गांजाळे यांच्या माध्यमामधनं गेल्या 2-3 दिवसांपासून देवदर्शन सुरू होतं. अतिशय सुंदररित्या दर्शन मिळालंय. संपूर्ण प्रवासामध्ये दत्ता गांजाळे यांनी महिलांना काय हवं काय नको याची विशेष काळजी घेतली आहे, असं देखील महिलांनी सांगितलंय. स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.